पुण्यामध्ये नुकताच जो हुंडाबळीचा प्रकार झाला आहे हत्या की आत्महत्या म्हणजे सासरच्या लोकांनी तिची हत्या केली तिचा के मारला तिच्या अंगावर एवढे वण आहेत एकोणीस वीस वण आहेत तिला खूप मारलं क्रूरतेनी आणि त्याच्यानंतर असा बनाव केला गेला असेल की के आत्महत्या केली पोलीस आता सगळं बघतच आहेत परंतु याच्या आधी तिची मोठी जाऊ मयुरी म्हणजे ही आत्मा जिची हत्या झाली ती वैष्णवी हगवणे आणि तिची मोठी जाऊ मयुरी हगवणे तिच्यावरही ती फॅमिली अत्याचार करत होती एका पक्षाचा पदाधिकारी सासरा एका पक्षाचा पदाधिकारी तिचा दीड नवरा असे असताना आणि ह्या लोकांनी एवढा त्या मुलींवर अत्याचार करायचा म्हणजे आमच्या लेखी काय एवढ्या स्वस्त झाल्यात का तुम्ही म्हणाल तशा चिरडून टाकायला पण फक्त पैशांसाठी केवढी निर्लज्ज जमात आहे पण आम्ही अपेक्षा काय करतो न्यायाची ती कुणाकडनं न्यायालयाकडनं पोलिसांकडनं आणि विशेष म्हणजे महिला आयोगाकडनं महिला आयोगाच्या अध्यक्ष माननीय रुपालीताई चाकणकर न्याय द्या न्याय द्या ताई नाही तर मग राजीनामा द्या ताई तुम्ही जर मयुरीची तक्रार आली होती तेव्हा जर त्यांच्यावर कारवाई केली असती तर आज एक वैष्णवी बळी गेली नसती अशा बऱ्याच वैष्णवी बळी जात आहेत अशा आता या गेल्या सहा महिन्याचा आम्ही पोलिसांकडून माहिती घेतोय की किती आत्महत्याची आणि हत्येची प्रकरणं आहेत हुंडाबळी आहेत घरगुती हिंसाचार आहे, आहे हिंसा पण ताई तुम्ही काही करतच नाहीत अह एका संविधानिक पदावर बसला आहेत ना ताई तुम्ही महिला आयोगाच्या घ्या नैतिक त्याची जबाबदारी की माझ्यामुळे एका मुलीचा बळी घेतला आणि द्या राजीनामा आणि जी काम करणारी बाई आहे तिला तिथे बसवा दादा तुम्ही आमचे नेते आहात जनता तुमच्याकडे एक चांगल्या पाहते की नाही बाबा आजी दादांचं काम म्हणजे सुसाट काम आहे दादा तर तुम्हाला खरंच हा जोडून विनंती आहे या पदाला जी बाई न्याय देईल महिलांसाठी काम करेल त्या बाईला पद द्या आणि या बाईंचा राजीनामा घ्या लाली लिपस्टिक लावून नाही हो पद चालत काम करावं लागतं ताई काम करा तुम्ही आज प्रत्येक घरामध्ये एक मुलगी असते त्या आईने काय विचार करायचा की उद्या माझी मुलगी पण कुणाच्या घरात गेली तर तिचा बळी घेतला जाईल आणि बळी घेतल्यानंतर न्याय नाही मिळत न्यायासाठी आम्हाला भीक मागावी भी लागते न्याय द्या ताई न्याय द्या न्याय द्या ताई न्याय द्या असं भीक मागायची आम्ही अहो तुम्ही तर लगेच पाच मिनिटामध्ये तिच्या घरी पोचलं पाहिजे होत पाच मिनिटामध्ये तुम्ही तिच्या घरी जाऊन तिच्या आईचे आश्रू पुसले पाहिजे होते तिथं बसून सीपींना बोलून त्यांच्याकडनं ताबडतोब गुन्हा दाखल करून घ्यायला पाहिजे होता आणि त्याच्यामध्ये जो तो निलेश चव्हाण येतो तर त्यांनी तर जमानत पण घेतली म्हणजे त्याला किती लोकांनी सहाय्य केला ताई कुठेतरी पाणी मुरतंय ताई राजीनामा द्या काम जमत नाही ना आमच्या ना? मुली वाचवता येत नाही ना आम्हाला न्याय देता येत नाही ना आम्हाला हक्क देता येत नाही ना राजीनामा द्या तुमच्यानी आमच्या मुलींची रक्षा होत नाही महिला आयोग अध्यक्षपद फक्त महिलांसाठी महिलांना न्याय देण्यासाठी निर्माण केलेला आहे हे एक संविधानिक पद आहे तिथं एका पक्षाची जेव्हा बाई बसते तेव्हा ती ते पार्सलिटी होते एखादा पक्षाचा कार्य करता तर त्याच्या बाजूनी तुम्हाला सिंपत्ती वाटते तेव्हा तुम्ही पारदर्शक कारभार करू शकत नाही का तुम्ही एका पक्षाच्या अध्यक्ष पण आहात महिला अध्यक्ष आणि हे पद घेताय हे जमत नाही तेव्हा ताई महिला आयोग अध्यक्षपदाचा तुम्ही राजीनामा दिलाच पाहिजे नाही तर त्या राजीनाम्यासाठी आम्ही भीक मागो आंदोलन करू पुण्यातल्या महिला रस्त्यावर उतरून भीक मागो आंदोलन करू राजीनामा द्या राजीनामा द्या चाकणकरताई राजीनामा द्या